नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ हा मैदान अपडेटबद्दल असणार आहे. तर सालाबादप्रमाणे मौजे मिणचे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी हजरत पीर बाबा उर्सानिमित्त भव्य अशा बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आलेले आहे. या बैलगाडी स्पर्धा सोमवार दिनांक 9/6/2025 रोजी सकाळी ठीक 9 वाजता चालू होतील. यानंतर या शर्यतीमध्ये कोणकोणते गट ठेवण्यात आलेले आहेत हे आपण पाहूया व त्यासाठी बक्षिसाची रक्कम काय आहे हे सुद्धा पाहूया. प्रथम जनरल अ गट पाहूया. यामध्ये प्रथम क्रमांकासाठी 51,000चं बक्षीस आहे, द्वितीय क्रमांकासाठी 31,000चं बक्षीस आहे व तृतीय क्रमांकासाठी 21,000चं बक्षीस असणार आहे. त्यानंतर जनरल ब गट, प्रथम क्रमांक 20,000 रुपये, द्वितीय क्रमांक 15,000 रुपये व तृतीय क्रमांक 10,000 रुपये. त्यानंतर दुसरा चौथा गट ओपनमध्ये प्रथम क्रमांक 7,000 रुपये, द्वितीय क्रमांक 5,000 रुपये व तृतीय क्रमांकासाठी 3,000 बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतर आदत ओपन गट, प्रथम क्रमांक 5,000 रुपये, द्वितीय क्रमांक 3,000 रुपये व तृतीय क्रमांक 2,000 रुपये. यानंतर या स्पर्धेच्या नियम व अटी पाहूया. आधार कार्ड, बिल्ला नंबर असल्याशिवाय गाडी नोंद केली जाणार नाही. शर्यती शासकीय नियमानुसार होतील. मैदान हे बिगर बॅटरी बिगर काठी होईल. गाडीवानांना काही झाल्यास कमिटी जबाबदार राहणार नाही. कमीत कमी 10 बैलगाड्या आल्याशिवाय शर्यती सोडल्या जाणार नाहीत. इतर नियम मैदानावर सांगितले जातील व पंचांचा निर्णय हा अंतिम राहील. या सर्व शर्यती ड्रोन कॅमेऱ्याद्वारे शूट केल्या जातील, त्यामुळे ड्रोन कॅमेऱ्यानुसारच नंबर दिला जाईल. अन्य कोणताही गैरप्रकार जर या ठिकाणी आढळला तर कमिटीच्या नियमानुसार ती गाडी व तो गाडीवान त्या ठिकाणीच बाद केला जाईल. या शर्यतीचे संयोजक आहेत यात्रा कमिटी, युवा शक्ती, अमृत उद्योग समूह, गावातील सर्व तरुण मंडळे, सर्व संस्थांचे पदाधिकारी व ग्रामस्थ मिणचे. तसेच या शर्यतीच्या अधिक माहितीसाठी खालील नंबरवरती आपण संपर्क करू शकता. तर मित्रांनो, महाराष्ट्र व कर्नाटकमधील सर्व बैलगाडी शर्यतीचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या महाराष्ट्र शर्यत चॅनेल या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.